मी श्री क्षेत्र नेऊरगाव या स्थानावरती आलो होतो आणि जवळच असलेलं सुरेगाव म्हणून आहे, हा इंद्रभटाचं जे काही गाव आहे त्या ठिकाणी आम्ही जातोय.
इंद्रभट्टा,
दुपारची वेळ आहे, भयंकर कडक ऊन पडलेलं आहे आणि मी सांगितलं मला जायचंय. इथं जे आदरणीय बाबा आहे ते म्हटले मीही तुमच्या बरोबर येणार आहे. एवढ्या उन्हात देखील बाबांचा प्रचंड उत्साह आहे. बाबा जायचंय?
चला जाऊ.
चला जाऊन येऊ म्हणता. चला, अशा उन्हातही धर्मसेवेचे जे कार्य आहे ते आम्ही हाती घेतलेले आहे आणि बाबांच्या प्रसन्नतेमुळेच हे कार्य घडत आहे. दंडवत प्रणाम.
नेवरगाव येथील गोदावरी, नेवरगाव येथील गोदावरीचा काठ.
दंडवत प्रणाम बाबा, आपण कुठे आलेलो आहोत आता सध्या?
आपण shri chakradhar mandir नेवरगाव जुने या ठिकाणी आलेलो आहोत. आता हा आपण गोदावरीचा काठ पाहत आहोत. या गोदावरीच्या काठी दोन्ही बाजूला सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांची त्र्यंबकेश्वर पासून ते राहेर नांदेडपर्यंत दोन्ही काठाला स्वामींचे पदस्पर्शाने पवित्र झालेले स्थान आहे.
नमस्कारी चौक, अग्निष्टिका ज्या ठिकाणी होतंय तो परिसर आपण सध्या पाहत आहोत. इथे गणपती मंदिर. दंडवत प्रणाम बाबा.
दंडवत दंडवत.
आता आपण या गाडीवर आलोय कच्च्या रस्त्याने.
हा ना, हा ना.
हा, आता कुठल्या स्थानावर निघालोय आपण आता?
आपण आता इंद्रभट्टाचं जे सुरेगाव आहे त्या सुरेगावला चाललेलो आहोत. हे इंद्रभट्टाचं सुरेगाव आहे आणि हा आता गोदावरीचा काठ आपल्याला दिसत आहे.
आणि हे समोरचं दिसतंय ते स्थान?
हे इंद्रभट्टा भेटी स्थान आहे.
वा वा वा.
हे
दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी महानुभाव पंथ दुर्मिळ स्थान दर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज श्री क्षेत्र सुरेगाव जे इंद्रभटा भेटी स्थान आहे या स्थानावरती आपण चाललेलो आहोत. सर्व सद्भक्तांनो, माझ्याबरोबर आदरणीय परमहंत दत्तराज बाबा घुगे महानुभाव माझ्या बरोबर मागच्याही वेळेस 2-2.5 वर्षापूर्वी होते. आताही त्यांचा प्रचंड उत्साह आहे. आणि मागच्या वेळेस येताना मी ज्यावेळेस स्थानाकडे जात होतो त्यावेळेस होडीनं जात होतो, पण गोदावरी पात्रामध्ये भरपूर पाणी होतं आणि म्हणून इंद्रभटा भेटी जे काही स्थान त्यावेळेस दर्शन घडलेलं नाहीये. पण केवळ सर्वज्ञांची कृपा आणि बाबा माझ्या बरोबर असल्यामुळे आपण इंद्रभटा जे काही भेटी स्थान आहे ते देखील दुर्मिळ आपण स्थान वंदन करणार आहे, जे बऱ्याच लोकांनी ते स्थान वंदन केलेलं नसेल. चला आमच्या बरोबर. वा वा.
ही संपूर्ण गोदावरी आहे. त्र्यंबकेश्वर पासून ते राहेर नांदेड पर्यंत दोन्ही काठाला स्वामींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली आहे. तर या सुरेगाव या गावी स्वामी 4 वेळेला आलेले आहेत. अशा प्रकारचं हे गोदावरीचं काठी असलेले हे सुरेगावचं इंद्रभट्टा भेटी हे स्थान आता नमस्कारण्यासाठी आपण जात आहोत.
आणि किती वर्षानंतर कमी झालं बाबा हे?
हे 2-4 वर्षांनी एकदा कमी होऊन जातं. 2-4 वर्षांनी होते कमी होते.
इंद्रभटा भेटी जे स्थान आहे दुर्मिळातील दुर्मिळ, ज्याचं अनेक वर्षापर्यंत दर्शन होत नाही, ते आपण मे महिन्याच्या कडक उन्हामध्ये गोदावरी नदीला पाणी अतिशय कमी झाल्यामुळे भोजन स्थान आहे ना बाबा ते इंद्रभटा भेटी स्थान सध्या आपण वंदन करण्यासाठी निघालेलो आहोत. इथूनच माझ्या या दुर्मिळ स्थानाला वंदन आहे. खाली हा पूर्ण खडक दिसत आहे आणि या खडकावरती हा जो काही मंदिर आहे वरती बनवलेला आहे.
पलीकडून एका रस्ता असं असं, बर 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 बर.
आता बनवलं मी.
या साईडनं. तर हे किती वर्षानंतर उघडं झालंय?
हे आता 6 वर्षांनी.
एक साधारण 6 वर्षानंतर उघडं झालंय. हे उंच केलेलं आहे आणि आपण वरती जाऊन ते स्थान वंदन करणार आहे. पहा, इंद्रभटा भेटी स्थान आता तुम्हाला वरूनही दाखवणार आहे.
श्री चक्रधर
सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी की जय.
दंडोत प्रणाम. आज श्री क्षेत्र सुरेगाव येथील गोदावरी पात्रातील जे दुर्मिळ स्थान आहे त्या स्थानावरती आपण आलेलो आहोत आणि या स्थानाची जी माहिती आहे आपण बाबा या ठिकाणी निरूपण करतायत.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज एक डोमेग्रामून इकडे बीडकडे जाताना इकडे इथं आलेले आहेत आणि इथून सुरेगावून डोमेगामला जाताना कमीत कमी 2 ते 3 वेळा स्वामी या गावाला आलेले आहेत. तर स्वामींचं हे गोदावरी काठी असलेलं किंवा गोदावरी पात्रामध्ये असलेलं हे आपलं हे इंद्रभट्टा भेटी हे स्थान आहे. या स्थानाच्या ठिकाणी भक्तिजन होते, मार्कंड होते, भट्टोबास होते, बाईसा होत्या, हे सर्व भक्तिजन स्वामींच्या सोबत होते. आणि स्वामी परिभ्रमण करत असताना या ठिकाणी स्वामी थोड्या वेळ थांबले. इथे एक लिंगाचं देऊळ होतं, त्या लिंगाच्या देवळापाशी एक लिंबाचं झाड होतं आणि त्या लिंबाच्या झाडाखाली स्वामी थोड्या वेळ विसावले. मग त्यांच्याबरोबर असले जे भक्तिजन होते, नाथोबा, हे आपलं मार्तंड वगैरे, हे भिक्षेसाठी निघाले. मग भिक्षेसाठी निघाल्यानंतर मार्तंड हे भिक्षेला निघाले. निघाल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज त्यांना म्हणतात, मार्तंड हो, तुम्ही गावात भिक्षेला चालले आहात, पण जात असाल तर तुम्ही मौनेसी भिक्षा करा, कोणी काही विचारलं तर त्यांच्याशी काही बोलू नका, काही सांगू नका. मग ते इथून भिक्षेला निघाले आणि गावामध्ये भिक्षेला गेले. इंद्रभट्ट डोल्हाऱ्यावरी बसले होते, म्हणजे बंगईवर एकाच्या घरी बसलेले होते आणि ते बसलेले असल्यामुळं त्यांनी मार्तंड यांना पाहिलं. पाहिल्यानंतर ते म्हणले की का रे बाबा, तू आलेला आहेस, काय देव देव आलेले आहेत काय, सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज आलेले आहेत का काय? तर ते काही बोलले नाही. ते म्हणते काय बोला ना, मी तुम्हाला काय विचारतो. तर ते म्हणले की मला देवाने मौनेसी भिक्षा, मला मौन्य विलेलं आहे, मला मौन्याने भिक्षा करायला सांगितलेलं आहे.
मग ते म्हणले की आता तुम्ही बोलले, तुमचं मौन भंगलेलं आहे, आता सांगा. तरीही त्यांनी काही सांगितलं नाही आणि त्यांनी भिक्षा हा विधी पूर्ण झाल्यानंतर ते परत या ठिकाणी स्वामींकडं वापस आले आणि त्यांच्या पाठीमागे इंद्रभट्ट आले. आणि इथं आल्यानंतर पाहतो तर सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज होत्या, बायसा होत्या, सर्व भक्तिजन होते. त्यांना पाहून अतिशय आनंद वाटला, आनंद वाटला. आणि त्यांना जे पायाला फोड झालेला होता तो स्वामींच्या आवडीमुळे कधी फुटला, त्या डोलाऱ्यावर त्यांनी अशी उडी घेतली, त्यांची ती आवडी इतकी संचरली, इतकी संचरली की आपल्या पायाला काहीतरी फोड झालेला आहे हे सुद्धा त्यांच्या लक्षात नाही आलं. ती रुजा, ती तकलीफ, ती त्या होत असलेल्या वेदना ते पूर्णपणे विसरून गेले. आणि स्वामींची आवडी इतकी त्यांच्या ठिकाणी संचरली, ते त्या मार्तंडाच्या पाठीमागं इथं आले. इथं आल्यानंतर पाहतो तर स्वामी आणि सर्व परिवार, त्यांना विशेष आनंद वाटला, हर्ष वाटला आणि ते समोर आले. मग देव पण म्हणतात की काही पांड्या तुम्हा बोलाव बोलाव भेट दिसत आहे, मग तुम्हाला बोलून बोलून भेट द्यावं लागायला लागली. जी जी देव कृपाळू आहे आणि देव कृपाळू असल्यामुळे हे का देवाला सर्व जीवाची चिंता आहे, देवाला सर्व जीवाची चिंता आहे. मग ते मग इंद्रभट्ट आले. इंद्रभट्टांनी मग स्वामींना क्षेमालिंगन दिले आणि सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराजांनी सुद्धा त्यांना क्षेमालिंगन दिले. तर ईश्वराने क्षेमालिंगन द्यावं अशा प्रकारचे जे पवित्र जीव होते त्यांना स्वामींनी क्षेमालिंगन दिलं. आणि त्यांना <clears throat> मग देवाने विचारलं, तुमचे कुटुंब परिवार निके आहेत का, सर्व परिवार तुमचा खुशाल आहे का? त्यांना सांगितलं, ती म्हणले जी जी खुशाल आहोत, देव कृपाळू आहे. आणि देव कृपाळू असल्यामुळे असं बोलव बोलव भक्तांना भेट देतो हे तर त्याचं कामच आहे. अशा प्रकारे ते भक्त, ते ईश्वर, तो परिवार तो आपल्या सर्वाला दुर्मिळ आहे. आणि अशा प्रकारचे हे स्थान आपल्याला 6 वर्षानंतर आता हे आपल्याला करायला भेटलेलं आहे. हे स्थान पूर्णपणे पाण्यामध्ये असतं, पार याच्या कळसापर्यंत पाणी असतं, इथं माणूस येऊ शकत नाही. अशा प्रकारचे इथं कमीत कमी आपण ज्या जागेवर आता उभे आहोत या जागेपासून कमीत कमी 3 परस पाणी असतं, 3 परस, 3 परस पाणी असल्यामुळे आता या ठिकाणी आपण येऊ शकत नाही. आता हे 6 वर्षानंतर आपल्याला हे स्थान नमस्कार करण्यासाठी मिळालेलं आहे. तर सर्वांनी अशी स्थान नमस्कार करण्यासाठी यावं आणि आपली जी साधनपर योग्यता आहे ती वाढवून घ्यावी अशी सर्वांना विनंती करतो. आणि आज हा होत असलेला स्थान दर्शनाचा योग पवार गुरुजीमुळे आपल्याला सर्वांना प्राप्त झाला, याबद्दल मी या यूट्यूब चॅनल पवार गुरुजी यांचे पण मी आभार मानतो. दंडवत दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. या स्थानावरती मी जवळपास 3 वर्षापूर्वी आलेलो होतो. इंद्रभटा भेटी स्थान जे सुरेगावचं आहे आणि ज्या वेळेस मी इथे आलेलो होतो त्यावेळेस पूर्ण हे पाण्यात होतं, फक्त कळस दिसत होता. मनामध्ये एक इच्छा होती की परमेश्वरा याही स्थानाचं दर्शन मला घडावं, पण आज बाबांच्या बरोबर हे स्थान मला घडलेलं आहे. बाबा बरोबर आहे ना? 3 वर्ष झाले आणि मनातून एक तळमळ होती इंद्रभटा भेटीचं स्थान दर्शन व्हावं. आज आम्ही इथं स्थान वंदन केलेलं आहे आणि सर्वांना या स्थानाचं दर्शन घडावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. बाबांच्या समवेत याही स्थानाचं दर्शन झालेलं आहे. आणि परमेश्वराला हीच मागणी केलेली आहे, लवकरात लवकर बाबा अनुसरणाचाही योग मला घडू द्यावं, हीच या स्थानाला मी परमेश्वराला प्रार्थना करत आहे. अतिशय उंचावरचं नदीपात्रातलं स्थान आपण वंदन केलेलं आहे. आणि आता आपण कुठल्या स्थानाला जातोय बाबा?
आता हे तर सुरेगावचं स्थान आहे.
सुरेगावचं जे काही गावातील स्थान आहे, हा वस्ती स्थान आहे, आपण तिकडे चाललेलो आहोत.
वस्ती स्थान.
दंडवत प्रणाम. बाबा, कसं स्थानाचं दर्शन कसं झालं आपलं आज?
एकदम छान झालं, आनंदी आनंद वाटला.
खूप आनंद झाला.
हा ना, हा ना.
आणि तुम्ही किती वर्षापूर्वी केलं बाबा दर्शन?
मला याला कमीत कमी 3 एक वर्ष झाले. 5-6 वर्ष होऊन गेले असतात.
हा, 5-6 वर्ष होऊन गेले.
मागच्या वेळी झालं म्हणजे हे होतं, पण काही
दर्शनाचा योग नाही आला.
आणि दर्शनाचं योग काय आले.
पहा, खाली पूर्णपणे खाली चिखल आहे. <laughs> आणि बाबा देखील आनंदात या स्थानाला आलेले आहेत. मीही त्यांच्या बरोबर आहे.
श्री क्षेत्र सुरेगाव स्थान दर्शनासाठी आपण चाललेलो आहोत. दंड दंडवत प्रणाम.